रामकृष्ण हरी. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात आणि संजय धृतराष्ट्राला सांगतो, असा हा संवाद आहे. धृतराष्ट्र ते श्रवण करतोय, संजयला तर वेगळाच आनंद होतोय. त्याला वाटतंय व्यासाने आपल्यावर खूप उपकार केला, मला दिव्य दृष्टी देऊन हे ज्ञान प्राप्त झालं. त्याचा आनंद वेगळाच आहे. धृतराष्ट्राला मात्र कौरवाचा विचार विचार पडला. ममतत्व जे आहे, अपपार भाव जो आहे तो धृतराष्ट्रच आहे. ज्ञानदृष्टी हरपली, दोन्ही नेत्र अंधाळे. ज्याला ज्ञान नाही, दृष्टी नाही, तो धृतराष्ट्रच आहे. अर्जुनाची अवस्था पाहून भगवंतांनी दुसऱ्या अध्यायामध्ये ज्ञान देण्याला आरंभ केलेला आहे. ध्येय काय आहे आणि देही काय आहे, शरीराचा साक्षी काय आहे, आत्मा काय आहे, आत्मा काय आहे याचं चिंतन महत्त्वाचं आहे. अरे बाबा, शरीर राहतच नाही आणि आत्मा कधी जात नाही. हे तत्त्वज्ञान या अर्जुनाला सांगितलं की बाबा, आत्मा अमर आहे. आत्म्याचं अमरतत्व तत्त्वज्ञान सांगितलं. देहाचं नाशवंत सांगून त्याला पटलं नाही. युद्धामध्ये त्याला प्रवृत्त करायचं ना, म्हणून भगवंत त्याला स्वधर्म सांगू लागले. भगवान म्हणतात, अर्जुना, अरे तुला देह आणि देही याच्यातला फरक कळत नाही, नसेल तर तुला मी आणखी वेगळी गोष्ट सांगतो. अर्जुन, स्वतःचा धर्म लक्षात घेऊन भय बाळगणाऱ्याला तू योग्य नाहीस, हे लक्षात ठेव. तुला भीती कशामुळे वाटते? अर्जुन, भीती वाटण्याचं कारण काय आहे? अरे, हृदयाचं ढिल्लेपण क्षत्रियाला हे अपकीर्तिकारक ठरत असते. रामकृष्ण हरी.